दुःखित अंतकरणाने उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज आपले सगळ्यांचे आवडते नेते माननीय वल्लभ शेठ यांना अखेरचा निरोप देण्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी जमावा लागलेला आहे. अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली.
असं त्यांनी त्यांच्या आठवण कधीतरी त्यांचं करत असतात. त्यांचं वक्तृत्व करत आणि अतिशय त्या प्रसन्न होतो. त्यांना आपला अनेक मान्यवरांनी आपल्या श्रद्धांजलीचा वल्लभशेठ काय काय तालुका कसा सुधारला याचं विवेचन त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याची मी माहिती जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष म्हणजे पंच्याऐंशी सत्त्याण्णव तेव्हापासून माननीय वल्लभशेठ त्यांचा आवाज सगळे आणि त्यांच्या शब्दाकडे तो कसा बदलला, फरक फक्त इतकाच आहे की बेनके साहेब ज्या वेळेला आजारी होते त्यावेळेला खूप आनंद जवळजवळ दहा वर्ष त्यांनी आमदार दहा वर्षामध्ये घरातल्या सगळ्या महिला असतील, कोणत्याही अडचणी त्यांची वेळ आली त्यांच्या सगळ्या सगळ्यांनी सगळ्यांनी मुलासारखं चढवायचा प्रयत्न केला, परंतु ईश्वरी शक्तीचा आपला विकास दिसतो. त्या दिवशी आपण आराम करतो, आपण जातात. हे आता प्रत्येक ठिकाणी माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्व आयुष्य ते नेहमी आपण आनंदात घालवले पाहिजे. अशी एका
आवरे, आणखीन असे बरेच लोक हे सगळे बेनके साहेबांच्या भोवती त्या ठिकाणी असायचे. आणि नुसतं सभागृहातच नाही, म्हणजे बाहेरच नाही, पण सभागृहात सुद्धा ते अशाच पद्धतीनं प्रश्नाची मांडणी करताना किंवा एखाद्या मंत्र्यांच्याकडं मांडणी करताना मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे. बेनके साहेब ज्या वेळेला कार्यकर्ते शांत होत होते तसं काही बोलायला लागत नव्हतं, परंतु सांगण्यासारख्या गोष्टी खूप आहेत. मी त्या सगळ्या गोष्टींमध्ये जात नाही. ते ज्या वेळेला दहा वर्ष आमदार नव्हते त्यावेळेला मी आमदार मंत्री झालेलो होतो आणि आंबेगाव तालुक्याच्या बरोबरीनं जुन्नर तालुक्याला सारखाच वाटा मिळाला पाहिजे विकासाच्या कामामध्ये, ही भूमिका त्यांची पण होती आणि माझी पण होती. आणि जरी वयाने ते माझ्यापेक्षा मोठे असले तरी सुद्धा प्रत्येक वेळेला पहिला मान त्यांना दिला जायचा आणि मी मागे राहायचो. इतकी एक वेगळ्या प्रकारची मैत्री त्यांची माझी होती. साहजिकच या सगळ्या मुलांना लहानपणापासून पाहिलेलं आहे. त्यांनी सगळ्यांनी आमच्या दोघांना लहानपणापासून पाहिलेलं आहे. माझी पत्नी असेल, वहिनी असतील.